ती तू नको ना एकटी जाऊ.
नाही एकटी जात ना. दोन जात.
आ?
दोन जात.
दोन कसं जाती? ए अन्वी.
काय?
नको जाऊ ए मम्मा. मला भीती वाटती ना, बस ना.
नाही ना.
अनु, मला भीती वाटती अनु.
नाही भीती वाटत.
अरे मला भीती वाटती, नको जाऊ ना. शिंदे अन्वी.
काय?
नको जाऊ ए. आई, मला भीती वाटतीये.
नाही भीती
ए अन्वी, कुठं चालली आता?
झोपेत आली.
होय, तू कुठं चालली आता सांग मला आधी. ए अन्वी.
बस.
आ?
बस.
कुणाच्या घरी?
काय?
कुणाच्या घरी?
आजी.
आजीकडे चालली. गेली. आ?
बाय.
बाय नको करू इकडे.